खेळ ना.
मला 3 पडलेले आहे, मी चाललो.
3 वर घे. हां, शाबाश.
मला एक पडलेली आहे, मी एक पुढे चाललो. मला सीडी लागलेली आहे खूप मोठी.
कितीवर गेलास रे?
55 वर.
कितीवर गेलास?
55.
शाबाश. हां, नेक्स्ट. किती पडले रे?
2 पडले. मी पुढे चाललो आहे. 1, 2.
कितीवर गेलास रे?
मी 57 वर.
हां, ठीक आहे, तिला दे आता.
मी 3 वर पडले आहे.
3 न पुढे जातेस. हां, 1 वर आहेस ना तू?
हो.
1, हां, 3, 4.
तो 2,
ठीक आहे. हां, नेक्स्ट. तुला किती पडले बेटा?
मी 1 वर चढला.
1 म्हणजे 2 वर. सीडी लागली. जा वर जा. कितीवर पोहोचलीस?
55.
हां, घे आणखीन खेळ. किती पडले?
4.
4. 4 न समोर ये आता.
59.
4 न कोणत्या कशावर आलीस?
59.
59 वर. व्हेरी गुड. हां, नेक्स्ट खेळ रे रुद्रा, खेळ. किती पडले?
मला 6 पडलेले आहे.
हां,
3, 4, 5, 6.
शाबाश. 6 न पुढं. कितीवर गेलास रे?
10.
10 वर. बरं, ठीक आहे. हां, खेळ मंगेश, खेळ. किती पडले?
1. 1.
कुठं गेलास बघ मंगेश.
1 ना मी 58 वर गेलो आहे.
हां, छान. हां, पल्लवी खेळ बेटा.
मला 4 पडले आहेत. 5, 6,
हां, 8 वर आली.
8 वर आले.
ओके. हां, तू किती पडले ग?
6 पडले.
हां, बघ 6 न पुढं जा. हां, इकडून जा ना. 60च्या नंतर 61 येते ना, 61 पासून जा. हां,
65.
कितीवर आली?
65.
बर, ठीक आहे. हां, आणखीन खेळ ना. 6 पडलेत ना तुला, खेळ. किती पडले?
1.
1. 1 न समोर जा. कितीवर आली बघ.
66.
शाबाश. हां, कोणाचा नंबर आहे? खेळ रे रुद्रा. किती पडले बेटा?
1,
1.
हां, 1 न समोर. कितीवर गेला?
9.
हां, खेळ रे मंगेश. किती पडले बेटा?
3.
3 न जा समोर. कुठे आहेस
1, 2, 3.
तू? कितीवर होतास आत्ता?
मी आता 58 वर.
हां, मग 3 न समोर जा. कुठे येशील बघ.
कुठं? 1, 2, 3.
कितीवर आला?
61.
शाबाश, व्हेरी गुड.
मला 4 पडले आहे. 1,
4. कितीला, कितीवर आलीस तू?
13.
13वर. सीडी लागली की तुला? अरे, कुठं पोहोचलीस बघ.
27.
बरं, आणखीन खेळ. सीडी लागली ना तुला, खेळ.
6.
हां, जा पुढे 6. 27च्या पुढे 28.
27.
इकडं इकडं, 28 कुणीकडे आहे बघ.
इकडे इकडे. 20.
हां.
29.
30, 31, 32, हां, आणि 33वर पोहोचील ना 6 ना? हां.
33.
33वर पोहोचलीस. आणखीन खेळ ना, 6 पडले.
5.
हां.
34.
1, 2, 3, 4, 5. हां.
4.
5, 5 पडलेत ना? 5वर जा.
5.
सीडी लागली. हां, कितीवर पोहोचलीस बघ.
65.
शाबाश. अजून खेळ, सीडी लागली. 5 किती? 4 का? हां, कुठं, कोणत्या नंबरवर आहेस तू? 65वर आहेस ना? 66 कडून. हां.
65, 67.
68, 69. 69ला परत सीडी लागली. अरे वा, कुठं पोहोचलीस? कुठं पोहोचलीस? कुठं पोहोचलीस?
87.
हां, खेळ, आणखीन खेळ. किती? 6.
6.
हां, पुढं 1, 2, 6 मोजत जा. 88 कडून 1, 2, 3, 4, 5, 6. कुठं आलीस?
93.
93वर. परत खेळ.
6.
हां, मोज. 1, 2, 3, 4 मोज. 1, 2, हां, 3, 4, 5, 6.
94. 4, 4,
कुठं पोहोचलीस?
99.
अरे वा, व्हेरी गुड.